नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला आज असा एक व्हिडिओ बनवायचा आहे की आपण दगडाच्या साहाय्यानं, निर्जीव दगडाच्या साहाय्यानं पाणी कसं बघायचं. आणि हा जो दगड आहे ना, हा निर्जीव दगड आहे. आणि काही काही लोक आहे ना, या आपल्या नारळाच्या साहाय्यानं पण बघतात, नारळाच्या साहाय्यानं पण बघता येतं आणि रॉडच्या साहाय्यानं पण बघता येतं. आणि हा जो आहे ना निर्जीव दगड आहे, हे बघा आता आपण याच्यावर आहे ना कसं पाणी बघायचं हे बघा. आणि आपण ह्या दगडावर जर बसलं ना तर आपल्याला विहिरीचं किंवा बोरचं पाणी बघण्याची वेगळा प्रकार असतो, कसा असतो. आणि विहिरीचं पाणी वेगळं बघायचं, बोरचं वेगळं बघायचं. बोरचं पाण्याची ना अशी जास्तीत जास्त आहे ना आपल्याला बरेचसे असे भिक्तीतूनच पाणी बघण्याची थोडीशी करावं लागते. आणि विहिरीचं जे असतं ना, विहिरीचं आपल्याला 2-3 ठिकाणी बघितलं तर विहिरीचं पाणी सहज लागू शकतं. आणि जे त्यासाठी आपण शेतकऱ्याला जर पाणी बघायचं असलं ना तर 100% गॅरंटी आपण ह्या दगडाच्या साहाय्यानं पाणी बघू शकतो. आणि तसं आपल्याकडून जर आपण बरेचसे लांबचे जर असले आणि कुणी बरेचसे बाहेर जिल्ह्यातले असलं ना तर आपण त्याला जमिनीचे फोटो टाकीतले, व्हिडिओ टाकीतले, त्याच्या साहाय्यानं पण आपण त्याला पाणी देऊ शकतो. 100% गॅरंटी. पाणी खोलीवर किती लागणार आणि वरती किती लागणार तुम्हाला एका एका फुटापासून पाणी सांगण्यात येईल. तर थोडासा विश्वास ठेवा, कारण बाकीचे जे लोकं असतात ना, जे काही लोकं घर बसल्या पाणी देतात, घर बसून सांगतात एवढी फी पडेल तुम्हाला. आणि तसं तर शेतकऱ्याकडून पैसा घेऊच नाही, एक रुपयासुद्धा घेऊ, मला एक रुपया देऊ नका, तुम्हाला मी घर बसल्या पाणी सांगेन. एक रुपयाची मला घ्या, असं कोणताही रुपया नको शेतकऱ्याचा. आणि त्यासाठी काय होतं, आणि बरेचसे आतापर्यंतचे लोकांना फसवत आणलं की 100% गॅरंटी देतो, 100% पाणी लागेल. मला काही रुपयाची गरज नाही. पण तुम्हाला जर पाणी बघायचं असलं ना तर सौखुशीनं तुम्हाला फक्त जाण्या येण्याचा खर्च द्यावा लागेल. मला काही घेणं नाही, मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, फोनवर विचारा, मला तुमच्या शेतीतला फोटो टाका, मी तुम्हाला 100% पाण्याची गॅरंटी घेईन, आहे किंवा नाही हे पण सांगेल. आणि जमिनीतलं पाणी वरती किती आणि खाली किती आहे ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि त्यासाठी आपण जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. कारण आपण शेतकऱ्यासाठी ना बरेचसे कष्ट घेतोय, शेतकऱ्याचा रुपया पण नको आहे. आणि बरेचसे लोकांना 5-5 हजारापर्यंत लोक ऐकून पाणी बघण्याच्या उद्देशानं लुबाडत आणलं आहे आतापर्यंत. आणि त्यासाठी आपल्याला एक रुपयासुद्धा नको आहे. हे बघा आता आपण काय करायचं आहे आणि विहिरीचं पाणी बघायचं आहे. हे बघा विहिरीचं पाणी, आणि काय येतं, आता आपण जर विहिरीचं पाणी बघायचं असलं ना तर विहिरीच्या पाण्याला बी भरपूरसे कष्ट घ्यावं लागतात, बरेचसे घुमावं लागतं. आपल्या जर 4 एकराचं क्षेत्र असलं तर पूर्ण 4 एकराच्या क्षेत्रावर पण आपल्याला हिंडावं लागेल आणि बोरच्यासाठी पण आपल्याला हिंडावं लागेल. त्यासाठी आपल्याला जर चॅनलला नवीन असेल ना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, एक लाईक जरूर द्या. आणि त्यासाठी आपल्याला मित्रापर्यंत पण शेअर करा आणि ज्या मित्राला पाण्याची गरज आहे त्या अशा मित्रापर्यंत शेअर करा, कारण आपण गॅरंटीनुसार पाणी आहे किंवा नाही ते पण सांगू शकतो. आणि त्यासाठी आपण मित्राला किंवा आपल्या दोस्ताला पूर्ण माहिती द्या किंवा व्हिडिओ पाठवा आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर पाणी गॅरंटीड लागत असेल मला कॉन्टॅक्ट करा आणि आपण दगडाच्या साहाय्यानं आपल्याला भरपूरशी पाण्याची मदत करून देऊ. त्यासाठी आपण हा व्हिडिओ समोरच्यासाठी फार महत्त्वाचा आहे की आपल्याला आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.